सासू मॉम,
काय छोटी सुनबाई?
हे बघा, माझ्या मम्मीने तुमच्यासाठी साडी पाठवली.
काय, तुझ्या आईने माझ्यासाठी साडी पाठवली? अरे वा, बघू कशी आहे. छान आहे, छान आहे. अगं पण एवढं खर्च करायची काय गरज होती माझ्यासाठी?
अहो खर्चाचा काही प्रश्नच नाही आला, कारण ही साडी ना लय दिवसापासून आमच्या घरात पडून होती ना, मग माझी मम्मी म्हणली तुझ्या सासूसाठी घेऊन जा ही साडी.
नाही, छान आहे, छान आहे. आता मावशी येणार आहेत ना, मग मावशीला पण दाखवते. ए सुमे, अरे मावशी या या या, बसा या.
अगं तू कशाला बोलवलीस मला?
हा हा सांगते सांगते, थांबा. छोटी सुनबाई, मावशीच्या पाया पड.
पाया पडते मावशी.
सुखी राहा बाई, सुखी राहा. अगं मग काय करू सुमे, अगं तिची पाया पडण्याची पद्धत तर बघ, मी पण आशीर्वाद तसंच देणार ना.
असू द्या असू द्या, बरोबर आहे मावशी, बरोबर आहे तुमचं. अहो, मावशी, ही सून आहे ना माझी, ही शहरामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. अं, तिच्या ना पप्पाचं स्वतःचं घर आहे मुंबईमध्ये.
ही बाई, ही शहरातली माणसं तर मला जरा पण पटत नाही. ते जाऊ दे. अगं तुम्हाला बोलवलीच कशाला ते सांग. माझे लय काम राहिले ग, मला जायचंय लवकर.
हो मावशी, अहो ही माझी सून आहे ना, ही माहेराला गेली होती तिच्या.
ए सुमे, अगं तुझ्या सुनाला काय काम असतंय? अगं महिन्यातून वीस दिवस तर तिनं तिच्या माहेरातच असती ना, मग त्यात नवीन काय आहे? अगं उठायचं, नवऱ्याच्या गाडीवर बसायचं आणि जायचं, सकाळी जायचं संध्याकाळी यायचं, बाकी तिला काय काम असते?
हा, आमचे हे तर ना आम्हाला लगेच गाडीवर बसून घेऊन जातात.
हम्म तर बघा, छोट्या सुनबाईच्या मम्मीने माझ्यासाठी साडी पाठवून दिली. हो, तुझ्या आईनं ना तुझ्यासाठी साडी दिली का? हा, हे बघा ना, सूत तर किती चांगलं आहे बघा याचं. हो खरं सांगू का मावशी, अहो ही माझी छोटी सुनबाई आहे ना, तिचा लय जीव आहे माझ्यावर. अहो कधी पण ती जाते ना माहेरला तर माझ्यासाठी एक ना एक साडी घेऊनच येते. ए सुमी, आता बस झालं. अगं तुझ्या बारक्या सुनाचा किती मोठापणा करशील. आता जरा शांत पद्धतीने मला ही साडी बघू दे.
ए सुमे, अगं ही किती हलकी आहे साडी. अगं कोण घालतं हे आजकाल असलं? अगं हे एका धुण्यातच ह्याचं काम होईल बघ. सासू मॉम. मावशी. हा तर सुमे, अगं ही कपडा जरा सुद्धा चांगला नाही. अगं घालण्याच्या तर लायकीच नाही कपडा. अहो छोट्या सुनबाईनी आणलंय, छोट्या सुनबाईनी.
एवढा हलका कपडा कोण आणत असते?
छोट्या सुनबाईने आणले? हा तर अहो छोट्या सुनबाईने आणली ती साडी. छोट्या सुनबाईने आणली म्हणल्यावर ए एक नंबरची क्वालिटी आहे बघ, लय भारी कपडा आहे, एकदम शानदार. अगं बाई काय कपडा आहे, एक नंबरचा कपडा आहे, लय भारी कपडा आहे, सूत तर लय भारी आहे याचं. हा तर मी सांगितलं ना तुम्हाला, माझ्या छोट्या सुनबाईने घेऊन आली ही साडी. ए सुमी, थब्बा झाला बडाया मारून, पण ही खरं म्हणाय गेलं तर ही साडी घालण्याच्या लायकीची नाही ग. अहो मावशी, मी कपड्यातला हलके भारीपणा बघत नाही. अहो त्यांच्या मनातली भावना बघा ना, त्यांच्या मनामध्ये किती आदर आहे माझ्याबद्दल, आणि आपली इज्जत करतात ना, हीच महत्वाचं. आपल्याला दुसरं काय पाहिजे अजून? हा
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे, भावना पण बघावं लागते.
सुमन, अहो जाऊ बाई आलात का तुम्ही? या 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 बस.
काय झालं, बोलवलं होतंस मला?
अहो जाऊ बाई, अहो धाकली सूनबाई आहे ना, ती माहेरला गेली होती, तर तिच्या मम्मीने ना माझ्यासाठी साडी पाठवली, ती साडी बघायला तुम्हाला बोलवलंय मी.
हे बघायला बोलवलं तू आम्हाला?
मावशी अहो ती जाऊ बाईला दाखवा ना साडी कशी आहे ती, दाखवा दाखवा त्यांना बघू द्या.
हम्म, बघा बाई बघा, काय हिच्या सुनून एक नवल आणलंय काय माहित, जसं काय लय भारी साडी घेऊन आली.
सासूबाई काय झालं?
मावशी पाया पडू. ओ सुखीरा सुखीरा बाई सुखीरा.
थोरल्या सासूबाई. अगं सुखीरा सुखीरा. सासूबाई.
ए राहू दे राहू दे, काय गरज नाही त्याची.
ए सुमे,
अगं तुला काय झालं अचानक?
अहो काय काय झालं मावशी? मोठी सूनबाई आहे.
ओ मोठी सुनबाई आहे का? सुखीरा बाई सुखीरा.
अहो ह्या थोरलीच्या माहेरच्या लोकांना अहो देणे घेण्याची काय रीतच माहित नाही हो. आता तिच्या लग्नाला नाही नाही म्हणता दहा अकरा वर्ष झाले, पण कधी तिने बिचारीनं माझ्यासाठी एखादं टिकलीचं पाकिट सुद्धा नाही आणलं तिच्या माहेरातून. माझ्या छोट्या सुनबाईच्या ना पायाची सुद्धा बरोबर येत नाही हिला.
हा बाई, एवढा कंजूसपणा काय कामाचा आहे ग? सुन बाई, अगं तुझ्या धाकल्या जावाकडून शिक जरा रीतपात काय असते. अगं देणं घेणं नेहमी करून बघावं लागत असते माणसानं. एवढा पण कंजूसपणा काय कामाचा ग तुमचा? अहो काय हिला रीतपात सांगताय तुम्ही मावशी? अहो एखाद्या वेळेस सूर्यच पूर्वेला नाही उगवणार तर पश्चिमेला उगवल, पण माझी ही थोरली सूनबाई माझ्यासाठी काहीतरी घेऊन येईल, ती पण माहेरातून तिच्या. असं कधी होईल का? हे हे होणारच नाही. बघ बघ तुझ्या धाकल्या जाऊन कसली साडी आणली. हा, ही असं वाटतंय पाय पुसायचं आहे का काय? सासू मावशी, अगं नाही नाही, मला असं म्हणायचं होतं की बघ एक नंबरची साडी आणली तुझ्या धाकल्या जाऊन. अगं ह्या साडीला बघितलं बघितलं असं वाटतंय की एखादी वाकळ शिवून टाकावी. मावशी, पण सासूबाई, आतापर्यंत मी तुमच्यासाठी साड्या आणलेल्या तुम्हाला कधीच आवडल्या नाहीत ना? कधी बोलत होतात की माझ्याकडे ढीगभर साड्या आहेत, मला तुझ्या साडीची गरज नाही, तर कधी बोलत होतात की तू आणलेली साडी मला आवडली नाही. अशी काही कारणं देऊन तुम्ही नेहमी मी दिलेली साडी वापस दिली. बघा मावशी बघा, अहो किती चुरू चुरू बोलते ही आपल्या समोर उभं राहून. अहो मावशी, मी तुम्हाला एकदा बोलले होते ना की ही माझी छोटी सूनबाई जर नसती ना तर मी कधीच ही घर सोडून निघून गेले असते, राहिले नसते बाई मी इथं. हम्म, बारक्या सुनावर लय जीव दिसतोय तुझा. अहो मावशी, जर ह्या छोट्या सुनानं मला लातानं पण मारलं ना तरी पण मला हीच सूनबाई आवडती. काळजी करू नको, लवकरच लात मारते बघ. हा थोरली सूनबाई, जरा धाकल्या जावाकडून शिकून घे कसं दे घे करायचं असतंय ते. अगं भलं टाकून देण्यासारखी आणली, पण आणली साडी तिनं. मावशी, अगं नाही नाही, मला असं म्हणायचं नव्हतं. अगं मला म्हणायचं होतं हलक्या दर्जाची असू दे पण साडी आणली ना. मावशी, नाही नाही नाही, अगं ती म्हणजे वाकळं लावण्यासारखी असू दे पण आणली ना साडी. मावशी, ए बाई, अगं हे काय व्हायला लागलं मला? अगं मला बोलायचं वेगळंच आहे आणि माझ्या तोंडातून वेगळंच निघायला लागले. जाऊ दे बाई, आता काय करायचं? आता ती साडीच तसली बेकार आहे दिसायला, इज्जत घालवायची तसली साडी घेऊन आली. बाई हे सुन बाई, कसली का असं ते पाय पुसायची असू दे नाहीतर वाकळं शिवायची असू दे, पण घेऊन यायची साडी. सासूबाई, हे मी तुमच्यासाठी साडी आणली.
नवीन आहे, दुकानातून आणलेली आहे, घरात ठेवलेली नाही. पण तुम्हाला आवडते की नाही याची भीती वाटत होती म्हणून देण्याची हिंमत नाही झाली. बघा एवढं घ्या ही. सुमे, अगं थोरल्या सुनानं किती छान साडी आणली आहे तुला, ही घालण्याच्या लायकीची आहे बघ. बघा मावशी बघा, जाऊ बाई तुम्ही पण बघा. ही असली साडी दिली मला ही सुनानं माझ्या. हा कोण घालतंय ही असली साडी, एवढी हलकी साडी? अहो ही थोडं तर नेसण्याच्या लायकीची साडी आहे का? किती हलकी आहे बाई. अहो मावशी, माझ्या कपाटात ना साड्याचा ढीग लागलाय ढीग. अहो माझ्याकड बारा रंगाच्या साड्या आहेत, बारा रंगाच्या. आणि आता मी चार ब्लाऊज नवीन शिवून घेतले साड्यावरचे. मी रोज वा वेगवेगळ्या साड्या वापरते. बारा रंगाच्या साड्या आहेत मला रोज वापरायला. ही असली साडी कोण घालणार आहे बाई? अहो साडीला बघू सुद्धा वाटत नाही मला. ए ए ए घेऊन जा तुझी तुझी साडी, मला नाही पाहिजे असली साडी. ए सुमे, अगं तुला काही येडबीड लागले का? काय पण कशी बोलतीस? अगं किती छान साडी आहे ती, घे ना. अगं रोज घालायला लई छान आहे ती साडी, कॉटनची आहे, चांगली आहे बघ. मावशी अहो मोठ्या सुनानं आणल्या, मोठ्या सुनानं. हो मोठ्या सुनानं आणली ती साडी. हे बाई काय टाकून देण्यासारखी साडी आहे, जरा पण चांगली नाही. हम्म ए बाई थोरली सून बाई, अगं तुला जर तर काय कळते का नाही? किती हलकी साडी घेऊन आलीस तू. हा ते दाखली ना बघ कसली भारी साडी आणली बघ तिनं, घरात ठेवलेली साडी घेऊन आली तिनं. असं त्या साडीला बघितलं की असं वाटतं की तिची पटकन वाकळ शिवून टाकावी. ए सुमे, अगं तुझ्या सुनानं तुला दुकानातून भारी साडी घेऊन आली. हा अगं भारी साडी कधी सुमी घालते का? कधी नाही घालत भारी साडी तिनं. अगं तिनं वाकळाला शिवण्यासारखी साडी घालते माहितीये का मावशी? नाही एवढी भारी साडी कशाला घेऊन यायची? हा सुमीला कसली भारी साडी आवडत नाही. मावशी अहो तुम्हाला काय बोलायचं आहे आणि तुम्ही काय बोलून टाकताय? अगं ती थोडीने चांगली साडी आणली तुला ती पटत नाही, आता धाकलीने असली खराब साडी आणली ती तुला पटायला लागली. अगं मला तर काही कळलं नाही बाई, माझं डोकं चल नाही इथं. मला वाटतं मला जरा चहा प्यावा लागेल तेव्हा माझं डोकं चलल.
मी जाते बाई, जरा चहा पिऊन येते.
सासू मग मला वाटतंय की हे मला आवाज देत आहेत, मी जाते.
घेऊन जा तुझी साडी, मला नाही पाहिजे ही साडी. सासूबाई, ही चौथी वेळ आहे जे मी तुम्हाला एवढ्या आवडीने साडी दिलेली तुम्ही मला वापस देताय. अहो, असं तर सगळ्या जगाला तुम्ही सांगताय की माझ्या थोरल्या सुनानं माझ्यासाठी काहीच घेतलं नाही, माझ्यासाठी एक टिकलीचं पाकिट सुद्धा नाही आणलं. पण तुम्ही हे सांगताय का की थोरल्या सुनानं दिलेली वस्तू तुम्हाला कधीच नाही आवडली? मी जर कधी तुम्हाला माझ्या आवडीने काही वस्तू घेऊन आले तर तुम्हाला ती कधी आवडली नाही आणि तुम्ही नेहमी ती वस्तू परत केली मला. आणि असं करून तुम्ही माझ्या भेटवस्तूचा नेहमी अपमान केला आणि माझा पण नेहमी अपमान केला. अगं मसूनबाई, यामध्ये पूर्णपणे चूक तुझी आहे. अगं तुला तर माहिती आहे ना की तुझ्या सासूला तू आणलेली कुठलीच वस्तू आवडत नाही, मग कशाला तिच्यासाठी काय आणतेस? अगं जर प्रत्येक वेळेला तू आणलेला आहेर ती वापस देत असेल तर मग तिला सारखं सारखं कशाला आहेर देतेस? जर तिला आवडत नसेल तर देत जाऊ नको तिला आहेर, कारण त्यामुळे तू दिलेल्या आहेराचा पण अपमान होतो आणि तुझा पण अपमान होतो. मग त्यात काय झालं जाऊ बाई? अहो एखादी वस्तू जर नाही आवडली तर मग मी वापसच देणार ना. ध्यानात आलंय की तुझी सासू पूर्णपणे तुम्हा दोघींमध्ये भेदभाव करते. जाऊ बाई, हे काय बोलताय तुम्ही? छोट्या सुनानं लातानं जर मारलं तरी छोटी सून तुला आवडते आणि मोठ्या सुनानं कितीही चांगलं बोललं तरी तुला ती आवडत नाही का? कारण ती कमी शिकलेली आहे, एका गरीब घरातून आलेली आहे, हेच कारण आहे ना तुझ्या भेदभावाचं. अगं थोरली सूनबाई, काही सासा अशा पण असतात की ज्यांना सुनाची वागणूक, तिने दिलेला आदर सन्मान याच्याशी काही देणं घेणं नसतं. त्यांना देणं घेणं फक्त असतं की कुठली सून श्रीमंत घरातून आली आणि कुठली सून गरीब घरातून आली. आणि वरून तुझ्या ह्या अशा वागणुकीमुळे तुझ्या सुनाच्या मनामध्ये तुझ्याविषयी किती तिरस्कार निर्माण होतोय हे लक्षात येते का तुझ्या? सुमन, तुझ्यासारख्या भेदभाव करणाऱ्या सासांना ना एवढं साधी गोष्ट लक्षात येत नाही की दोन्ही सुना तिच्याच आहेत, त्यांच्यामध्ये भेदभाव का करावा? अगं तुझ्यासारख्या सासांची ना उतार वयाला खूप हालत बेकार होते ग, त्याच्यामुळे सांभाळून राहा सुमन आणि सुनांमध्ये भेदभाव करणं बंद कर.